जख्खेवाडीत झाला गोकुळचा म्हैस दूध वाढ कार्यक्रम. गावातील सर्व गावठी जनावरे बदलून संकरित जनावरे खरेदी करण्याचा करण्यात आला संकल्प. दोन हजार पाचशे लिटर दूध संकलनाचा करण्यात आला निर्धार. गडहिंग्लज तालुक्यातील जख्खेवाडी येथे म्हैस दूध वाढ कार्यक्रम संपन्न झाला. स्वागत आणि प्रास्ताविक सिनियर सुपरवायझर संजय पाटील यांनी केलं. वरिष्ठ अधिकारी अनिल पवार यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या गोकुळ म्हैस दूध उत्पादक विकास योजना या कार्यक्रमाचं उद्घाटन माजी लोकनियुक्त सरपंच टी के पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गोकुळचा बेस्ट वुमन फार्मर पुरस्कार प्राप्त पदरेवाडी येथील लता उत्तम रेडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर गोकुळ दूध संघासह एच डी एफ सी आणि के डी सी सी बँकेचे अधिकारी देखील उपस्थित होते. गोकुळ म्हैस दूध उत्पादक विकास योजनेअंतर्गत संपूर्ण गावातील सर्व गावठी जनावरे बदलून संकरित जनावरे खरेदी करण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी पहिल्या टप्प्यात हरियाणा राज्यातील अठ्ठ्याहत्तर म्हैशी खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आला, तर दुसऱ्या टप्प्यात किमान एकशे दोन म्हैशी खरेदी करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याद्वारे सध्या उपलब्ध असलेल्या तीनशे साठ लिटर दुधावरून दोन हजार पाचशे लिटर दूध संकलन करण्याचा निर्धार करण्यात आला. यावेळी उपस्थित दूध उत्पादक शेतकऱ्यांना किफायतशीर दूध व्यवसायाबाबत संजय सावंत यांनी तर वैरणीबाबत योगेश खराळे यांनी मार्गदर्शन केलं. लता रेडेकर यांनी आपल्या गोठ्यातील अनुभव कथन केले. यावेळी जख्खेवाडी ग्रामस्थांच्या वतीने रेडेकर यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान संघाचे supervisor Suresh Magdum, D S Patil, Dnyandev Esare, Kirti Ghorpade, Pradeep Jadhav, Girish Redekar यांनी संपूर्ण गावाचा सर्वे केला. या कार्यक्रमासाठी गीता उत्तुरकर, ज्योतिबा कुंभार, गौरी विभूते यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल पवार यांच्या संकल्पनेतून साकारत असलेल्या या कार्यक्रमाबद्दल श्री पवार यांचा ग्रामस्थांच्या वतीने तर विशेष परिश्रम घेतल्याबद्दल लक्ष्मण दोरुगडे यांचा सत्कार करण्यात आला. टी के पाटील यांनी आभार मानले.